मित्रो, आज भैरवनाथ केसरी काजळकरांचं अचानक एक दिवसातलं झालेलं मैदान, आदत एक बैल आदत एक ओपन, आणि त्या मैदानातील एक नंबरचा मानकरी हरण्या आणि नंद्या. तर आपण अं, हरण्याच्या टीमतर्फे भोपरचा हरण्या आणि कोराळेकरांचा हरण्या. नमस्ते आप्पा.
नमस्ते.
आज गाडीचे ड्रायव्हर तुम्ही म्हणजे काय- कायमच असता ह्याच्या, पण नंद्या आणि हरण्या एक प्रकारे म्हटलं तर गाव तसाच म्हटलं तर चालेल का?
हां. हं.
कारण हरण्या मामांच्याकडे असतोय आणि नंद्यासाठी बी नाव बाळासाहेबांचं आहे, म्हणजे गाव तसाच पळाला.
हो हो की. होय की, हां हां, कोण गावचं गाव नाही पळाली गाडी, चांगली पळाली.
हां, चांगली पळाली.
चांगली पळली गाडी. चांगली चांगली पळली.
तिन्ही फेर ग- गट सेमी फायनल तिन्ही सुट्टच.
हो, गटकडनंच काढला, सेमीकडनं काढला आणि फायनलमधनं काढला फक्त.
हां, फायनलला मध्ये लागलं की तुम्हाला अंदाज आलाच है ना?
हं. फायनलला मध्ये लागला, हे काय विषयच नव्हता. हं.
<laughs> आणि जोडल्या भारी जमली.
हा नाही पळते आता बैल बी हरण्या चांगला पळतो ना, नंद्या बी चांगला पळतो. आबांनी घेतल्यापासून बैल गुलालात आहे कंटिन्यू, नंबरमध्येच आहे बैल तो बी, काय काय अडचण.
हां, बरोबर. आणि व- वरून तुमची कमाल.
हो, कमाल म्हणजे आता आबाची गाडी मी दोन वेळाच हाणली.
आणि हां
ह्याच्या आधी बी एकदा त्यांचा तो लक्की आणि पिस्तूल म्हणजे मामाच्याच पायऱ्यात होता, त्यावेळेस बी गुलालाच पात्र झाली ती याला आपल्या मला वाटते
हां हां बर
डोर
वागजला
बर
डोरलेवाडी डोर.
डोरलेवाडीला.
जोरलेवाडी.
आणि आज बी परत योगा योगा आला, त्यांच्याच दोघाच्या पायऱ्यात गाडी हाणायचा आणि आज बी गुलाला एक नंबर केला गाडीने त्यांच्या.
बरं बरं. आता हे बोलतो हे नियोजनाचा बादशाह विशाल. विशाल, कसं काय नियोजन?
नमस्कार. नियोजन अचानक झालं, साडे दहा वाजता झालं. आप्पाला अकरा वाजता फोन केला.
रात्री हा.
आप्पाला म्हणलं गाडी हाणायची आज.
हां हं,
आप्पा म्हणला कसं कसं, म्हणलं आबांना बैल दिलाय फोन, म्हणलं पळवायला लागते गाडी.
हं.
आप्पा म्हणलं चालतंय, करा सकाळ फोन, किती वेळ लागते काय.
मग अगोदरच्या आदत महिना सणाच माझ्या सणाच पायरा झाला तो तिथं
अचानक
नाही, वेगळा वेगळा पायरा
पळावला का अचानक पायरा केला?
आबांचा पायरा अर्जुन बरं होता आणि आमचा पायरा बाप्पू आंबेकर पिष्ट अं, यांचा बारका पिष्ट नाही का,
हां हां
त्याच्याबरोबर
त्या बरं होता पायरा. पण अचानक मैदान कॅन्सल झाल्यामुळे मग ती
बर बर बर.
फोडा फोडून पळाली.
फोडाफोडी झाली,
ते नियोजन फिसकटलं
हम्म.
तेच काढलं.
आणि दुसरं नवीन नियोजन.
नवीन नियोजन झालं साडे दहा वाजता रात्री.
हां
अचानक मैदान पडलं, आयोजकांनी बी मैदान एक नंबर घेतलं, रिक्सर घेतलं मैदान
हां, मैदान लय भारी झालं आणि आपलं आपल्यातल्या आपल्यात नियोजन झालं.
हम्म.
सगळ्यात म्हणजे आपल्यातल्या आपल्यात झालं सगळे सगळे.
<laughs> आबा बाळासाहेब मामा तुम्ही <laughs> आप्पा सगळे
हा, समजात मिळून आपलं मस्त.
अं, निखिल भाईचा फोन आला, तेजस भाईला म्हणला गाडी हाणायची का.
आपल्यातले आपल्यात. निखिल. हां
हा, मग तेजस भाईचा मला फोन आला, म्हणला गाडी पळवायची का, कसं काय फोन पळतोय काय.
हां हां
म्हणलं फोन चांगला पळतो, आप्पाला फक्त गाडी हाणू द्या म्हणलं.
हां
आप्पा कसा आपल्या शब्द आहे का नाही, अं, दोन हजार बावीस मध्ये पसनी आर्मीची गाडी तर पहिल्या स्टार्टिंगला हाणलेली चौधरवाडीला, त्यावेळेस आप्पा आपल्या शब्दावर कधीच नाही म्हणत नाही.
हां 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 हां
एक्स वाय जेड ते श्रीनाथ केसरीला काय हो किंवा काय हो ते म्हणत असते.
हम्म.
आणि आप्पाने गाडी ऐका की नाही नाही ऐका की मी स्पष्ट बोलतो, ते म्हणले असताना आप्पाने गाडी हाणली किंवा नाही हाणली, तिथं काय फोन लागत नव्हतं काय नाही.
तर ते लोक ऑलराऊंडर ड्रायव्हर म्हणत नाहीत त्याला. <laughs>
आप ऐका की आप्पा ऑप्शन घेतला काय घेतला किंवा काय
ते काय उन्नीस बीस असतं इकडं तिकडं थोडं.
नाही ना, तो विषय तो विषय गौना, आजचं बोला त्याला.
झालं हाय का?
हम्म.
आता तर काय आजचा एक नंबरचा ड्रायव्हर आहे.
ओके.
पण ते काय म्हणले की आप्पाने फोन उचलला नाही काय नाही. पण आप्पा जर माझं बोलणं झालं तर तिथं काय फोनच लागत नव्हतं कोणाचं, तुम्हाला बी माहिती आहे.
ना ना तिथं काय ते नॉन not reachable सगळी होती.
हम्म.
ओके, असू द्या.
ते म्हणले आप्पाने गाडी हाणली ना असं
बरं थांबा, मला आता आप्पांच्याकडे होते. आप्पा, तुम तुम्ही तुमच्या नावाला साजेस ऑलराऊंडर तुम्हाला दिलेली पदवी आणि
हम्म. हां. हम्म.
हरण्या सुपर पडतोय, नंद्या आदतमध्ये आता त्या कंटिन्यू गोलात आहे, पण ती कधी बघितलं तर वासुर आहे, बरोबर आहे.
हां. हो, वासरू आहे बरोबर. हम्म.
पण त्या तिघाची तुमची जुगाड जी जमली ना ती बघण्यासारखी होते, कारण मी गट सेमी फायनल तिन्ही मी स्वतः उभा राहून तिथं बघितलं.
हम्म. हो, बरोबर आहे. नाही कसं आता बैल बी चांगला म्हणजे ऑलराऊंडरच बैल बी म्हणलं तर चालेल. आता जालन्यात सेकंद पटात बी बैल नंबरमधला बैल आहे, मुंबईत बी बिनजोडला बैल नंबरमध्ये चालतोय आणि आपल्याकडे तीन फेऱ्यात बी एक नंबरमध्ये, म्हणजे तिन्ही ह्याच्यात ऑलराऊंडर बैल एक नंबरमध्येच आहे, काय विषय नाही.
हा हा
आणि आबांचा बी वासरू चांगलाच पळतोय, काय अडचण नाही एक आदतला.
असंच ऑलराऊंडर काम करत राहा. आता मी नंद्याकडे जातो, परंतु ह्या हरण्याच्या टीमला, हरण्याबरोबर आपल्या सं संदीप भाईंची सगळी टीम, मामांची टीम म्हणजे हा कोराळेकरांच्या सगळ्या टीमला आपल्या शुभेच्छा असतील.
हम्म. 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 हां.
कंटिन्यू असाच गुलाल लागला पाहिजे आणि विशाल कंटिन्यू आम्हाला असंच गुलाल
बोला. हां.
नाही.
आम्हाला
लावा लावा.
ऐका की आम्ही ऐका की कंटिन्यू आम्ही बोलायला तसं
आणि शुभेच्छा आहेत तुम्हाला. हां,
हां,
आहे, फक्त नीतिमत्ता
ओके,
धन्यवाद.
साफ पाहिजे.
हां,
एकदम बरोबर. तर आपण इथं थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.